सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे, वृत्ती हे निवृत्ती झाली जनन दिसे तेथे. मी माझे हारपले ठाई जेथीचा तेथे, अदृश्य तेची झाले काही दृश्य जे होते. सुखे मी निजलो गा शून्य सारुनी तेथे, त्रिकुट शिखरी गा दान मिळे आईते. टाकिली पात्र जोडी धर्म अधर्म आशा, कोल्हाड चुकविला त्रिगुणाचा ओडसा. न मागे भीक आता हाची झाला भरवसा, ओढली 17 विगातीने पुरविली इच्छा. ऊर्ध्वमुखे आडविला सोह शब्दाचा नाद, आरूप जागविला दाता घेऊनी छंद. घेऊनी आला दान निजतत्व निजबोध, स्वरूपी मेळविले नाव ठेविला भेद. शब्द हा बहुसार उपकाराची राशी, म्हणून चालविला मागे येतील त्यांची. मागोनी आली वाट सिद्ध ओढीची तैसी, तरले तरती गानी काही विश्वासी. वर्मते एक आहे दृढ धरावा भाव, जाणीव नागवन लागो नेदितो ठाव. म्हणून संगटाकी सेवी अद्वैत भाव, तुका म्हणे हाची संती मागे केला उपाव. पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय, बेसलो जयावरी सैराट ते जाय. खेटिता कुंपकाटी खुंट दरडी न पाये, आधार नाही मज कोणी माय ना बाप. दाते हो दान करा जाते पंढरपुरा, न्यामज ते तवरी अखमाचा सोयरा. हिंडता गवाने गा शिनलो एरजारी, न मिळेची दाता कोणी जन्म दुःख निवारी. कीर्ती हे संता मुखी जो मज दाखवा हरी, पांगुडा पाय देतो नांदे पंढरपुरी. या पोटा कारणे गा झालो पांगिला जना, नसरेची माय बाप भीके नाही खंडना. पुढारा म्हणती एक तया नाही करुणा. श्वान हे लागे पाठी आशा बहुदारुणा. काही मी चुकलो गा माझे नेनवेची काही. न कळेची पाप पुण्य येथे आठव नाही. मी माझी भुललो गा दीप पतंगा सोयी. द्या मज जीवदान संत महानुभाव काही. दुरनी आलो मी गा दुःख झाले दारुण. यावया येतवरी होती हेची कारण. दुर्लभ भेटी तुम्हा पाही झाले दर्शन. विनवत तुका संता दोन्ही कर जोडून. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता. घडी मोडी हेडा मात्रे पापुण्य संचिता. भवदुःख कोण वारी तुझ वाचुनी चिंता. धर्मगा जागो तुझा तुची कृपाळू राजा. जानसी जीवाचे गान सांगता सहजा. घातली लोडणी गा पुंडलिके वाळवंटी. पंढरी पुण्य ठावनी रे भोवरे लटी. न देखे दुसरे गा झाली अदृश्य दृष्टी. ओढला प्रेमदाता केली अमृतवृष्टी. आणिक उपमन्यू एक बाळ धाकुटे. न देखे न चलवे जना चालते वाटे. घातली लोडणी गा हरिनाम बोभाटे. बेसोनी खोडी शुक्राहे गरमी आंधळा. शिनला येरझारी दुःख आठवी वेळा. मागील सोसिले ते नाभी म्हणे गोपाळा. पावला त्या कारणे लाज राखिली कडा. न देखे जोया जना तया दावी आपणा. वेगळा सुख दुःखा मोहो नाठवी धना. आप पर तेही नाही बंधुवर्ग सज्जना. तुकया तेची परी झाली आता पावे नारायणा.